ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार यावर कुठली चर्चा नाही जयंत पाटील. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार यावर कुठली चर्चा नाही प्रसार माध्यमांनी ही चर्चा पसरवण्याचे काम करत आहेत. मी अज्ञात वासात जायचा प्रश्न नाही पक्ष पळकटी करण्याचे काम लग्नकार्य आणि पाऊस झाल्यानंतर करणार आहे. ठाकरे यांना पण एकत्रित आणण्याचं काम करत आहेत शिवसेनेनं घ्यायचं की नाही हे ठरवाव राज ठाकरे चांगले प्रभावी वक्ते आहेत आघाडीची ताकद वाढत असेल तर राज ठाकरे यांना घेण्यात काय गैर नाही असं आमदार जयंत पाटील यांनी सांगितलं पाहूया पुढे काय म्हणतात ते दोन्ही राष्ट्रवादीकडून पुण्यामध्येच वर्धापन दिन साजरा केला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या दहा जूनला सकाळी दहा वाजता वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित पुण्यात करण्यात आलेला आहे खरं म्हणजे हा वर्धापन दिन मागच्या वर्षी आम्ही अहमदनगरला आयोजित केला प्रचंड पाऊस त्यावेळी आम्हाला अनुभवायला मिळाला आधी चार दिवस आणि ते सगळं मैदान दुरुस्त करेपर्यंत आम्हाला बरेच उटापश्याक काढाव्या लागल्या आणि त्यामुळं दहा जूनला यावर्षी पण आपण जर वेदर कंडिशन्स बघितल्या असत्या तर आठ नऊला देखील पाऊस होता दहा जूनला पाऊस दाखवत नव्हता आणि त्यामुळं याच्यात रिस्क घेऊ नये अशी आम्ही पक्षांतर्गत चर्चा केली आणि मंदिर या संरक्षित याच्यात महाराष्ट्रातनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित केलं आहे आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे बालगंधर्व बालगंधर्व त्याच्यात कोणती चर्चा चालू नाही आहे मला वारंवार प्रसारमाध्यमातून हा प्रश्न का विचारला आहे हेच कळलं नाही प्रसारमाध्यमांना मात्र तीव्र इच्छा दिसते की दोन्ही पक्ष एकत्रित यावेत त्यामुळं तुम्ही दोन्ही सर्व प्रसारमाध्यम हे दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं याच्यासाठी कंड्युसिव वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात असं माझा अंदाज आहे म्हणजे त्याचा काही तुम्हाला आनंद आहे की त्याच्याबद्दल काही तुमची प्रतिक्रिया तुम्ही गेले काही फार आहात चर्चा पक्षामध्ये बोलत नाही टी व्ही च काल मी बघितलं की मी कशात गेलोय अज्ञातवासात गेलोय असं आहे की अज्ञातवासात जाण्याचा प्रश्न नाही आम्ही महाराष्ट्रात आमचं पक्ष उभारणीचं बांधणीचं काम करतो आहे आम्हाला मागच्या विधानसभेनंतर जे अनुभव आले त्यातून पक्ष सुधारण्याचा बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला खात्री आहे की लग्न कार्य आणि बाकीचे पाऊस पाणी हे कमी झाल्यावर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात फिरू सारखंच ठाकरे फॅमिलीच्या सुद्धा एकत्र येण्याच्या चर्चा ज्या मुंबईत महायुती केलेलं दिसत आणि ते दोघ एकत्रित येत आहेत की नाही याची मला काही कल्पना नाही त्यांचे मानवी भाऊ जे आहेत चंद्रकांत वैद्य ते प्रयत्न करत आहेत की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे विशिष्ट पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतांमध्ये रूपांतर होत नाही उद्धव ठाकरे मात्र मतांमध्ये रूपांतरित करू शकतात त्यांचं म्हणणं असं आहे की दोन शक्ती एकत्र आले तर महाविकास आघाडीचं नाही महाविकास आघाडीच एकत्रित एक, एक, एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही डिफाईन झालंय का शिवसेनेचा निर्णय आहे शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे म्हणजे राज ठाकरेंचंही स्वागत कराल महाविकास आघाडी जर ते एकत्र आले सेनामंतर से राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही पण मला माहीत नाही की त्यांच्या चर्चा चालू आहेत किंवा नाहीत त्यांची इच्छा काय आहे याविषयी मला काही अंदाज नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही निर्णय झालाय का महाविकास आघाडी म्हणूनच तुम्ही लढणार आहात की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहोत सर्व तिन्ही पक्ष एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणून आमचा राहुल गांधींनी जे पक्ष प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देणं अभिप्रेत आहे पण भारतीय जनता पक्षच त्यांना उत्तर द्यायला लागले भारतीय जनता पक्षावर त्यातला कोणता आरोप नाही आहे तो निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल त्यांनी काही आक्षेप घेतलेले आहेत आणि निवडणूक आयोगाचे प्रवक्ते भारतीय जनता पक्षाचे नेते व्हायला लागलेत हे योगायोग आहे का ते, ते, ते ओन करत आहेत हा दोन्हीतला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होईलच